लोकसभा निवडणुकांचं वेळापत्रक आलेलं आहे. देशभरात सात तर महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यात मतदान होणार आहे. यातल्या पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भात निवडणुकीची रणधुमाळी असणार आहे. पूर्व विदर्भातल्या पाच मतदारसंघांमध्ये ही चुरस असणार आहे. या पाच मतदारसंघांमध्ये देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे तसंच नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांची खरी परीक्षा असणार आहे. इथले उमेदवारही जाहीर झालेले आहेत. नागपूर, चंद्रपूर, भंडारा-गोंदिया तसंच गडचिरोली-चिमूर या मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पक्ष विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत होण्याची शक्यता आहे. एकूण सर्वच मतदारसंघातली स्थिती काय आहे, कोण काय दावे करतंय, आधीच्या निवडणुकीत काय झालं होतं ते सर्व बघायचे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पूर्व विदर्भात पहिल्या टप्प्यात मतदान होणार आहे. यात महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर या मतदारसंघाचा समावेश आहेच आहे, पण यासोबतच इतर पाच मतदारसंघांच्या लढती देखील रंगणार आहेत. काँग्रेस विरुद्ध भाजपा अशी ही थेट लढत असणार आहे. या निमित्तानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, तर तिकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विधानसभेतले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. भाजपनं आपली यादी जाहीर करताना अशीच नावं दिली जिथे वाद नाहीत, युती नाही. त्यामुळेच महाराष्ट्रातल्या नावांचा पहिल्या यादीमध्ये समावेश नव्हता. या यादीमध्ये ज्येष्ठ नेते नितीन गडकरींचं नाव देखील नव्हतं. त्यामुळे मध्यंतरी बरीच चर्चा देखील झाली, पण अस्वस्थता कुठे जाहीररित्या दिसणार नाही याची काळजी भाजप या पक्षानं घेतलेली दिसते. नागपूर मतदारसंघातली लढत आता कशी होणार आहे त्यावरती एक नजर टाकूयात. या ठिकाणी नितीन गडकरी हे भाजपतर्फे लढणार आहेत, तर काँग्रेसकडून विकास ठाकरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. एरवी उमेदवारीवरून पक्षांतर्गत वाद आपल्याला बघायला मिळतात, पण विकास ठाकरे यांना नितीन गडकरींच्या विरोधात उमेदवारी देताना कोणताही वाद काँग्रेस पक्षामध्ये दिसून आला नाही. पक्षांतर्गत एकी या ठिकाणी दिसून आली. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसचे खासदार म्हणून सुरेश उर्फ बाळू धानोरकर निवडून आले होते. यावेळी तिथून त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांना संधी देण्यात आलेली आहे. काँग्रेसकडून इथून कोणाला उमेदवारी मिळणार याची उत्सुकता खूप दिवसापूर्वीपासून होती. विजय वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी आणि दुसरीकडे प्रतिभा धानोरकर यांच्यात ही रस्सीखेच बरेच दिवस चालली. अखेर प्रतिभा धानोरकर यांना काँग्रेसनं संधी दिली.
तर तिकडे भाजपतर्फे सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. खरं तर मुनगंटीवार यांना लोकसभा लढवण्याची इच्छाच नव्हती आणि तसं त्यांनी जाहीर देखील केलं होतं, जाहीर बोलून दाखवलं होतं. पण आता त्यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात देखील केलेली आहे. रामटेकची लढत थोडी वेगळी आहे. रामटेक हा मतदारसंघ राखीव आहे. या ठिकाणी काँग्रेसकडून रश्मी बर्वे यांना संधी देण्यात आली होती, पण जात पडताळणी समितीनं त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द केलं, त्यामुळे त्यांची उमेदवारी अडचणीत सापडली. त्यामुळे काँग्रेसतर्फे त्यांच्याऐवजी त्यांचे पती श्यामकुमार बर्वे उमेदवार असू शकतात. एबी फॉर्मवर त्यांच्या पतीचं नाव दुसऱ्या क्रमांकावरती आहे. तर भाजपच्या दबावात शिंदेच्या शिवसेनेला उमरेडचे आमदार राजू पारवे या ऐनवेळी आयात केलेल्या उमेदवाराला पुढे करावं लागलंय. त्यामुळे निवडणुकीत यावेळी चुरस असणार हे नक्की. गडचिरोली चिमूर मतदारसंघात काँग्रेस आणि भाजप यांच्यातच खरी लढत असणार आहे. भाजपकडून अशोक नेते निवडणूक लढवणार आहेत. भाजपनं याबाबत आपला उमेदवार कायम तर ठेवलाच आहे, पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीला शह देखील दिलेला आहे. अशोक नेते यांनी दोनदा लोकसभा लढवली आहे. ही त्यांची तिसरी निवडणूक असणार आहे. काँग्रेसनं इथून नामदेव किरसान यांना तिकीट दिलेलं आहे. ते काँग्रेसचे प्रदेश महासचिव देखील आहेत. भंडारा गोंदिया मतदारसंघात डॉक्टर प्रशांत पडोळे हे नवे उमेदवार आहेत, पण सहकार महर्षी यादवराव पडोळे यांच्या कार्याचं वलय असलेला हा तरुण उमेदवार आहे. खरं तर नाना पटोले यांना इथून लढण्याचा कार्यकर्त्यांचा आग्रह होता, पण पटोलेंची मात्र इच्छा दिसलीच नाही. पण नवखा उमेदवार दिल्यानं त्यांचीच आता प्रतिष्ठा पणाला लागलीये असं म्हणता येईल. दुसरीकडे या मतदारसंघामध्ये राज्यसभा सदस्य प्रफुल्ल पटेल यांचीही पकड आहे. ते सध्या राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षात आहेत. इथले विद्यमान खासदार भाजपचे उमेदवार सुनील मेंढे यांना उमेदवारी मिळणार की नाही हा सस्पेन्स होता. अखेर भाजपनं त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. तिकडे काँग्रेसनं डॉक्टर प्रशांत पडोळे यांना तिकीट दिलेलं आहे. या मतदारसंघामध्ये दलित, मुस्लिम, कुणबी, तेली, पोवार अशा जातीय समीकरणांचा प्रभाव पाहायला मिळत आलेला आहे. आता दोन हजार एकोणीस मधली मतांची टक्केवारी या पाच मतदारसंघांमध्ये कशी होती ते जरा ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. नागपूर बघूयात. भाजप नितीन गडकरी सहा लाख साठ हजार दोनशे एकवीस, त्यांच्या विरोधात काँग्रेसचे नाना पटोले यांना चार लाख चव्वेचाळीस हजार दोनशे बारा आणि बसपा मोहम्मद जमाल एकतीस हजार सातशे पंचवीस. चंद्रपूर बघा, काँग्रेसचे बाळू धानोरकर यांना पाच लाख एकोणसाठ हजार पाचशे सात मतं पडली. भाजपाच्या हंसराज अहिर यांना पाच लाख चौदा हजार सातशे चव्वेचाळीस आणि वंचित आघाडीचे ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे एक लाख बारा हजार एकोणऐंशी मतं पडली. गडचिरोली चिमूर भाजपचे अशोक नेते यांना पाच लाख एकोणीस हजार नऊशे अडुसष्ट, काँग्रेसचे नामदेव उसेंडी यांना चार लाख बेचाळीस हजार चारशे बेचाळीस आणि वंचितचे डॉक्टर रमेश गजबे एक लाख अकरा हजार चारशे अडुसष्ट. आता भंडारा गोंदिया बघा, भाजपचे सुनील मेंढे सहा लाख पन्नास हजार दोनशे त्रेचाळीस, काँग्रेसचे नाना पंचबुद्धे यांना चार लाख बावन्न हजार आठशे एकोणपन्नास आणि बसपाचे विजय नांदुरकर यांना बावन्न हजार सहाशे एकोणसाठ. रामटेक शिवसेना कृपाल तुमाने पाच लाख सत्त्याण्णव हजार एकशे सव्वीस, काँग्रेसचे किशोर गजभिये चार लाख सत्तर हजार तीनशे त्रेचाळीस, बसपाचे सुभाष गजभिये चव्वेचाळीस हजार तीनशे सत्तावीस मतं पडलेली आपल्याला बघायला मिळाली. अशा प्रकारे मागच्या निवडणुकीमध्ये कशी चुरस निर्माण झाली होती हे या आकडेवारीवरून दिसून येतं. तिसऱ्या नंबरचा जो उमेदवार आहे त्याची देखील आकडेवारी आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जास्त असलेली बघायला मिळते. यावेळी ही अशीच चुरस पाहायला मिळणार आहे. पूर्व विदर्भातल्या या पाचही मतदारसंघांमध्ये सध्या तरी भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच थेट लढत दिसणार दिसतेय, पण तिसऱ्या उमेदवारांना देखील चांगली मतं घेतली होती, त्यामुळं गणित बरीच बदलल्याचं देखील आपल्याला मागच्या वेळेला दिसून आलं होतं. यावेळी वंचितनं महाविकास सोबत आघाडी न करता आपली विदर्भातली उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर केलेली आहे. आठ उमेदवार त्यांनी जाहीर केले, त्यामुळे तिसरा उमेदवार आता या निवडणुकीमध्ये मागच्या वेळी सारखाच महत्वाचा ठरणार आहे. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वंचित बहुजन आघाडी, भंडारा गोंदिया, नागपूर आणि रामटेक या ठिकाणी बहुजन समाज पार्टीची ताकद असल्याचं आपल्याला मागच्या वेळेला दिसून आलं होतं. वंचितचे आता उमेदवार जाहीर झालेले आहेत. मतदार कुणाच्या पारड्यात मतं टाकतात हे तर महत्वाचं आहेच आहे, पण राज्यातले महत्वाचे नेते असणारे फडणवीस, बावनकुळे, वडेट्टीवार आणि पटोळे यांना इथं चांगलीच मेहनत घ्यावी लागणार असं दिसतंय. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.